नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णयाच्या संदर्भात स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या संदर्भात धडाकेबाज निर्णय, दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. या बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या संदर्भात धडाकेबाज निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया मित्रांनो संपूर्ण माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्यासाठी आताचे महत्त्वपूर्ण अपडेट, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठे धडाकेबाज निर्णय. चला तर पाहूया सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो, new decision for employees, Maharashtra राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या निर्णयामुळे राज्यातील अनेक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे आणि या लेखात आपण संपूर्णपणे सविस्तर व्हिडिओ मार्फत माहिती पाहणार आहेत. त्यातील पहिला नियम क्रमांक एक, कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी अभ्यास समितीचे गठन करणे. राज्यातील समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा निर्णयाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल शासनाने उचलले असून या संदर्भात एक अभ्यास समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचे प्रमुख कार्य म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेता येईल असाही सखोल अभ्यास आहे. समितीला तातडीने अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत आणि हा निर्णय विशेषतः शैक्षणिक क्षेत्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आशादायक आहे. त्यांना नोकरीत सुरक्षितता आणि शासकीय लाभ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि याचा परिणाम शैक्षणिक गुणवत्तेवर सकारात्मक होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दुसरा अत्यंत महत्वाचा धडाडीचा निर्णय आहे, आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविकासाठी विमा संरक्षण. राज्यातील आरोग्य आणि बाल विकास क्षेत्रातील कार्यरत असलेल्या महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असून या स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी विमा संरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. या निर्णयानुसार जर या कर्मचाऱ्यांच्या पैकी कोणताही कर्मचारी कर्तव्य करत असताना, कर्तव्य बजावत असताना मृत्यू झाला, त्याच्या कुटुंबाला दहा लाख रुपयाचे सानुग्रह अनुदान दिले जाईल. तसेच कार्यरत असणाऱ्या कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये सानुग्रह अनुदान दिले जाईल. तिसरा अत्यंत महत्वाचा निर्णय असा आहे की दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी आरक्षणाचा लाभ. राज्य सरकारने दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे आणि हा चार टक्के लाभ असेल. हा निर्णय या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी आहे. विशेषतः ग्रामीण भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हे संरक्षण अत्यंत महत्वाचे आहे. यामुळे त्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांचे कामाची गुणवत्ताही वाढेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे तीस जानेवारी दोन हजार सोळा पासून दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट अ ते गट ढ संवर्गातील सर्व पदावरील पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू केलेले आहेत आणि या निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्याच्या कारकिर्दीच्या विकासातील अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे. या निर्णयामुळे दिव्यांग कर्मचाऱ्यांना समान संधी उपलब्ध होणार आहे आणि कौशल्याचा पूर्ण वापर करण्यास मदत होईल. हे पाऊल सर्वसमावेशक विकासाच्या दिशेने उचललेले महत्वाचे पाऊल आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवेत सामावून घेण्याच्या निर्णयामुळे नोकऱ्यांच्या सुरक्षिततामध्ये मिळेल आणि त्याचा परिणाम त्यांच्या कार्यक्षमतेवर होईल. नंबर दोन चा आशादायक स्वयंसेविका गटप्रवर्तक गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविकासाठी विमा संरक्षण, त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळेल आणि त्यामुळे त्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांचे उत्साहाने काम करतील. तीन, दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या आरक्षणाचा लाभ देण्याच्या निर्णयामुळे समान संधी मिळेल, त्यामुळे त्यांच्या क्षमतेचा पूर्णपणे वापर करून घेता येईल आणि समाजात त्यांचे योग्य योगदान महत्वाचे वाढेल. निर्णयाचे महत्व आणि अपेक्षित परिणाम पाहता वरील तिन्ही निर्णय राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणाप्रती असलेल्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. या निर्णयामुळे विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या कामाची परिस्थितीची सुधारणा होणे अपेक्षित आहे. आव्हाने आणि मार्ग. या निर्णयाच्या प्रभावी अंमलबजावणी हे एक मोठे आव्हान असेल. यासाठी विविध विभागातील समन्वय आणि योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. तसेच या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक ती आर्थिक तरतूद करणे हेही देखील एक महत्वाचे आव्हान ठरू शकते. पुढील या निर्णयाच्या परिणामाचा मूल मूल्यमापन करणे आणि त्यानुसार आवश्यक ते बदल करणे हे महत्वाचे आहे आणि हे इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी अशा स्वरूपाची कल्याणकारी योजना सुद्धा आखणे गरजेचे असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.